नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावे या मागणीकरिता विदर्भ महसूल सेवक संघटनेतर्फे संघटनेचे अध्यक्ष रविंद्र बोदेले यांच्या नेतृत्वात गेल्या तीन दिवसापासून संविधान चौकात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. परंतु अद्याप या आंदोलन स्थळाला कुठल्याही राजकीय नेत्यांनी भेट दिली नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. शासन प्रशासन आमचे अंत बघत आहे का, असा प्रश्न देखील संघटनेचे अध्यक्ष रविंद्र बोदेले यांनी केला.
सर्व महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे. एकच मागणी घेऊन राज्यभरातील महसूल सेवक तीन दिवसापासून या संत्रा नगरी नागपूरमध्ये महसूल मंत्री साहेब नितीन गडकरी साहेब, सी एम साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या ह्या गडामध्ये आम्ही आंदोलन करत आहोत. तिसरा दिवस असून सुद्धा आज आमच्यापर्यंत कोणीही कोणतेही पदाधिकारी आले नाही. आम्ही आम्ही शासनाचे एवढे अत्यंत निगडीचा घटक असून सुद्धा शासनाचे एवढे काम करतो की आमच्याशिवाय महसूल सेवाशिवाय शासनाचे कोणतेही काम होत नाही. आम्ही शासनाला महसूल गोळा करून देतो, रात्रपाळीत ड्युट्या करतो आणि अवैध उत्खननामध्ये सुद्धा ड्युट्या करतो, निवडणुकीचे कामं सुद्धा करतो. एवढे कामं करून सुद्धा आम्हाला आमची एकच मागणी जी चतुर्थ श्रेणी आहे ती आम्हाला मिळाली पाहिजे. हीच अपेक्षा घेऊन आम्ही राज्यभरातील महसूल सेवक या ठिकाणी जमा झालो आहोत.
याआधी आपण कोणाला निवेदन दिले आहे काय? निवेदन दिले तर काय म्हणाले ते?
या आधी सुद्धा निवेदन आंदोलने भरपूर झाले, सी एम ओ साहेबाला दिले, महसूल मंत्री साहेबाला दिले, सी एम साहेबाला पण निवेदन दिले, परंतु त्यांना कोणालाच आमच्या महसूल सेवकाची दया आलेली नाही व त्यांनी आम्हाला चतुर्थ श्रेणी दिलेली नाही.
जर आपल्या मागण्या मान्य झाले नाही तर पुढचे पाऊल काय राहणार?
आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही इथून कधी हलणार नाही आणि या संविधान चौक कधी सोडणार नाही. जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही या संविधान चौक सोडणार नाही, अशी सर्व महसूल सेवकांची भावना झालेली आहे. मी झालं का?
बोला.
मी विदर्भ महसूल सेवक अध्यक्ष रविंद्र बोदेले.
गेल्या तीन दिवसापासून म विविध मागण्याला घेऊन आणि आंदोलन सुरू आहे, परंतु आपल्या आंदोलनाला कुठल्याही मंत्र्यांनी, राजकीय नेत्यांनी भेट दिली नाही. काय सांगणार आपण याविषयी?
आम्ही एकच सांगणार आहे शासनाला, जर आम्हाला चतुर्थ श्रेणी दिली नाही, समोरचं आमचं जे पाऊल राहणार आहे ते आमच्या शासनाच्या विरोधात राहणार आहे आणि इथं एक महिला उपोषण करणार आहे.
काय नेमकी मागणी होती आपली?
मागणी मागणी एकच होती, चतुर्थ श्रेणी. जर चतुर्थ श्रेणी मिळाली नाही तर आमरण उपोषण करायसाठी एक लेडीज कधी पण तयार आहे. आजही या क्षेत्रावर महसूल सेवकासाठी एक लेडीज कधी पण तयार आहे.
जर का आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचे पाऊल काय राहील आपल्या महिलांचे?
पुढचं पाऊल आमरण उपोषण राहणार आहे आमचंवालं. आणि सर्व महसूल सेवकाकडून एकच विनंती राहणार आहे साहेबांना का जर आज आमची मागणी पूर्ण झाली नाही तर सर्व महसूल सेवक कामावर जाणार नाही, काम आंदोलन राहणार आहे आमचंवालं. आणि कोणीही कामावर न जाता सर्वजण आपल्या तुमच्यावाल्या सेवेमध्ये नागपूरमध्ये आमरण उपोषण बसायला तयार आहे सर्व लोक आमचे.
श्रेणी महसूल सेवक संघटनेतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले येत आहे. काय नेमकी मागणी आहे तुमची वाली?
आ आम्हा महसूल सेवकाची चतुर्थ श्रेणी शासनाने लवकरात लवकर बहाल करा करावी अशी आमची मागणी आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासनं आम्हाला शासन तुटपुंज मानधनावर काम करावे लागते. आमच्याकडे आमच्याकडे इलेक्शन म तिजोरी शासनाच्या तिजोरी भरण्याचं काम महसूल सेवक करते. महसूल गोळा करणे, रेती घाट असे अनेक अन्य कामे आमच्याकडं आमच्याकडे लादल्या जातात. आता मी एक दोन तीन दिवस पत्र पाहिलं, माननीय भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून दिनांक सतरापासून सतरा अठरा एकोणीस वीस पाच दिवस पानन रस्त्याचं काम आहे आणि त्याच्यात महसूल सेवक महसूल सेवक कारण महसूल सेवकाशिवाय कोणतीही शासनाचे काम भागत नाही. त्यामुळं आम्हा महाराष्ट्र राज्यातील सर्व महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणी बहाल करून बहाल करून आम्हाला उपकृत कराल अशी मी शासनाला विनंती करतो.
जर का आपल्या मागण्या झाल मान्य झाल्या नाही तर पुढचे पाऊल काय राहणार आपलं?
तर जर शासन आमच्या मागणीवर चतुर्थ श्रेणीच्या मागणीवर लक्ष देत नसेल तर आम्हाला उग्र आंदोलन करावे लागेल. त्याशिवाय त्याशिवाय आमच्याकडे दुसरा मार्ग.